नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आजच्या रोजीला आपल्या प्लॉटमध्ये मल्चिंग पेपर आतरायच चालू आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी आपण मल्चिंग टाकलेला नव्हता. साधारणपणे या झाडांना बारा दिवस झालेले आहे. बारा दिवसाच्या लागवडीनंतर अशा पद्धतीने एक नवीन पद्धतीने मल्चिंग टाकला जातो या ठिकाणी. तर तो मल्चिंग कशा पद्धतीने आथरला जातो, हा साडेतीन फुटाचा बंडल आहे मित्रांनो. या ठिकाणी मध्ये तुम्ही बघू शकता, प्रत्येक ठिकाणी आपल्याला जे काही झाड आहे, झाडाच्या ठिकाणी कट मारला जातो या ठिकाणी आणि कट मारल्यावर आपण अशा पद्धतीने मल्चिंग टाकतो. तर ही एक आमच्याकडं वेगळ्या पद्धतीने, याचं कारण एक असं असतं मित्रांनो, टेम्परेचर जास्त प्रमाणामध्ये असतं. टेम्परेचरवर डायरेक्ट मल्चिंगवर आपण झाड लावल्यावर ते जास्त प्रमाणात जगत नाही मित्रांनो, तर ते जास्त प्रमाणात मरी पडतं. तर मग साधारणपणे अशा पद्धतीने आपण पहिले बारा ते तेरा दिवसाचे झाडं अशा पद्धतीने करून घेतो, नंतर वरून जो काही मल्चिंग पेपर आहे तो अशा पद्धतीने टाकतो. याचा एक फायदा आपल्याला चांगल्या प्रमाणात होतो की जे काही आपलं झाड आहे मित्रांनो अशा पद्धतीने डेव्हलप होऊन जातं. या ठिकाणी आता कट करून मल्चिंग पेपर टाकलेला आहे. साधारणपणे इकडं भरपूर प्रमाणामध्ये आजच्या रोजीला आपण पूर्ण मल्चिंग पेपर आथरलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जो काही कट आहे अशा पद्धतीने कट केला जातो. असं पूर्णपणे मल्चिंग आपल्याला साधारणपणे पाच माणसं लागते या ठिकाणी आणि पाच माणसांनी आपण जो काही मल्चिंग पेपर आहे तो अशा पद्धतीने आथरला जातो. आणि त्यानंतर आपल्याला पाठीमागून या पद्धतीने भर लावायची, जेणेकरून पेपर अशा पद्धतीने दाबला जातो. याच्याचा फायदा भरपूर प्रमाणात होतो मित्रांनो, जे काही आपले झाड चांगल्या प्रमाणात डेव्हलप होऊन जाते. झाड डेव्हलप झाल्यावर आपल्याला अशा पद्धतीचे झाडं झालेले आहे. या ठिकाणी कट टाकलेला आहे. कट टाकून आपण अशा पद्धतीने मल्चिंग टाकतो पूर्णपणे. जो काही मल्चिंग आहे हा साडेतीन फुटाचा रोल आहे मित्रांनो, मल्चिंग टाकलेला आहे या ठिकाणी. आणि पूर्णपणे ही प्रोसेस अशी केली जाते, वरून मल्चिंग टाकायची. तर तुमच्याकडे कशा पद्धतीने टाकते ते मला सांगा. तुम्ही ट्रॅक्टरचा बघितला असेल, भरपूर पद्धतीचा बघितला असेल मल्चिंग टाकायचं, पण ह्या ठिकाणी पूर्णपणे अशा पद्धतीचं टाकतो. आजच्या रोजीला आपले जे काही झाड आहे मित्रांनो, झाड पूर्णपणे बारा दिवसाचं झालेलं आहे या ठिकाणी. Tomato तुम्ही जे काही उन्हाळ्याची लागवड करता पूर्णपणे मल्चिंगवर जास्त प्रमाणात आपल्याला जळी पडतं मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीने आपण कट मारले, कट मारून वरून असं प मल्चिंग टाकू शकतो. आता सध्या साधारणपणे थोडंच मल्चिंग टाकायचं बाकी आहे या ठिकाणी. पूर्णपणे अशी एक नवीन प्रोसेस आहे, आम्ही दरवर्षाला अशाच पद्धतीने मल्चिंग टाकतो. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जे काही नवीन tomato लागवड शेतकरी आहे, जे काही नवीन टेक्नॉलॉजी मित्रांनो, नवीन पद्धत वापरलेली आहे या ठिकाणी, त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, त्यांना दाखवू शकता. अशा पद्धतीने पूर्णपणे आपण मल्चिंगचा वापर कसा केलेला आहे, नंतर tomato पहिले लावलेले. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतील आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना सांगा नवीन पद्धतीने मल्चिंग कसा टाकलेला आहे कसा नाही, याची पूर्णपणे मी प्रोसेस तुम्हाला दाखवलेली आहे.